आयोजक पद्मजा मोटर्स विमानतळाजवळ रोड सत्याऐंशी पंचवीस शून्य सात आजचा दिवस हा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे कारण गेले दहा वर्ष मोदीजींच्या नेतृत्वात ज्या गोष्टी आम्ही सांगतो त्या प्रत्यक्ष या ठिकाणी आज लोकार्पित होत आहेत ही खऱ्या अर्थानं अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि जो हा जो आपला एअरपोर्ट आहे खरं म्हणजे मी सांगू इच्छितो की हा एअरपोर्ट कशा प्रकारे नवभारताचं प्रतीक आहे या एअरपोर्टची संकल्पना नव्वदीच्या दशकातली होती अनेक वर्ष आम्ही जेव्हा मुंबईहून पुण्याला जायचो तर एक बोर्ड फक्त लागलेला असायचा की या ठिकाणी नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट होणार पण काहीच पुढे जायचं नाही जा ज्यावेळी मोदीजींच्या नेतृत्वात देशात आणि महाराष्ट्रात सरकार आलं आम्ही माननीय मोदीजींना विनंती केली की आपलं जे प्रगती आहे ज्यामध्ये सगळ्या प्रोजेक्टचा ते रिव्ह्यू करतात त्याच्यामध्ये नवी मुंबई एअरपोर्ट आपण घ्यावं आपल्याला आश्चर्य वाटेल मोदीजींनी प्रगतीच्या अंतर्गत हे एअरपोर्ट घेतल्यानंतर दहा वर्ष मागील दहा वर्षामध्ये आठ ओ सी अशा होत्या ज्या या एअरपोर्टच्या निर्मितीची सुरुवात करायला हव्या होत्या पण त्या मिळत नव्हत्या मोदीजींनी प्रगतीची पहिली बैठक ज्या दिवशी घेतली त्या दिवशी सकाळपर्यंत मुख्य सचिवांनी सांगितलं साहेब सात एनओसी सी आलेल्या आहेत आणि मग मोदीजींनी विचारलं आठवी एनओसी का नाही त्याला एक महिन्याची स्टॅट्युटरी नोटीस होती ती निघालेली होती पंधराव्या दिवशी आठवी एनओ सी आली आणि जे दहा वर्ष झालं नव्हतं ते मोदीजींच्या एका मीटिंगने त्या ठिकाणी झालं आणि याची निर्मिती सुरू झाली आणि हा अतिशय सुंदर असा एअरपोर्ट नऊ कोटी पॅसेंजर हँडल करू शकेल असा एअरपोर्ट हा एअरपोर्ट एक इंजिनिअरिंग मार्वल देखील आहे हा एअरपोर्ट बनवण्याकरता या ठिकाणी पहाड देखील क्लिअर करावा लागला नदी जी आहे त्या नदीला देखील त्या ठिकाणी परिवर्तित करावं लागलं आणि त्यातून आज अतिशय सुंदर असा एअरपोर्ट सुरू झालेला आहे हा केवळ एअरपोर्ट नाही आहे तर महाराष्ट्र आणि भारताच्या विकासामध्ये एक महत्वाची भूमिका हा निभावणार आहे मी तर असं म्हणेल केवळ हा एक एअरपोर्ट महाराष्ट्राचा जी डी पी एक टक्क्यांनी वाढवण्याची क्षमता ठेवतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्र पुढे जाणार आहे आणि आपण बघा एअरपोर्ट होण्याच्या आधीच मोदीजींच्या नेतृत्वात अटल सेतू तयार झालाय आणि आता तर हा पहिला एअरपोर्ट असेल ज्याला वॉटर टॅक्सी देखील मिळणार आहे म्हणजे इथल्या वॉटर टॅक्सीमध्ये बसून थेट गेटवे ऑफ इंडियाला आपल्याला जाता येईल कुठलाही ट्रॅफिक या ठिकाणी असणार नाही अशा प्रकारची व्यवस्था या एअरपोर्टने या ठिकाणी केली आहे लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात सेंचुरी प्लायवूड बिग व्याम प्लायवूड ट्रिबॅक प्लायवूड ॲक्शन टिसा बायलो एच डी एच एम आर एम डी एफ आदी नामांकित कंपनीचे प्लायवूड तेही पाच वर्षापासून लाईफटाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड फ्लाय अँड लॅमिनेट्स नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर सोलापूर मोबाईल एक्क्याण्णव सतरा अडुसष्ट दुसरा महत्वाचा जो आपला प्रकल्प आहे आपली चाळीस किलोमीटरची अंडरग्राऊंड मेट्रो ही मेट्रो देखील मोदीजींच्या आशीर्वादाने वेगवेगळे अडथळे पार पाडत गेली मला अभिमान आहे देशातली सगळ्यात मोठी अंडरग्राऊंड मेट्रो ही मुंबईमध्ये आपण तयार करू शकलो आणि साऊथ टू नॉर्थ कनेक्टिव्हिटी आपण त्या ठिकाणी केली पण ही करत असताना शिंदे साहेबांनी सांगितलं वेगवेगळे अडथळे तर आलेच पण ग्रीन ट्रायब्युनल हायकोर्ट सुप्रीम कोर्ट रिव्ह्यू पिटिशन अशा अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत आम्ही हिचं काम पूर्ण करू शकलो याचं कारण या प्रत्येक क्षणाला माननीय मोदी जी आमच्या पाठीशी होते प्रत्येक क्षणाला केंद्र सरकार आमच्या पाठीशी उभं होतं आणि म्हणून हे सगळे अडथळे पार झाले आणि एक इंजिनिअरिंग मार्वल अशा पद्धतीने आपण हे करू शकलो आय वुड ऑल्सो लाईक टू थँक हिज एक्सलन्सी एम्बेसडर ऑफ जपॅन एक्सटेंडेड बाय द गव्हर्नमेंट ऑफ जपॅन अँड जायका टू कन्स्ट्रक्ट धिस फोर्टी किलोमीटर अंडरग्राउंड मेट्रो त्यांच्या मदतीकरता मी त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो आणि याच सोबत खरं म्हणजे आज एक अजून तिसरं स्वप्न आपलं पूर्ण होत आहे मोदीजींनी आपल्याला आदेश दिला होता की ट्रान्सपोर्टेशन सिस्टीमचं इंटिग्रेशन झालं पाहिजे जोपर्यंत सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम या एका तिकिटावर आणि एका प्लॅटफॉर्मवर येत नाही तोपर्यंत एंड टू एंड सोल्युशन मिळत नाही आणि त्या ठिकाणी लोकांना फायदा होत नाही आज आपण मुंबई वन हे आपलं ॲप या ठिकाणी मोदीजींच्या हस्ते लॉन्च करतोय या ॲपवर मेट्रो असेल मोनो असेल बस असेल वॉटर टॅक्सी असेल सबअर्बन रेल्वे असेल सगळ्यांकरता आता एकच तिकीट असेल एका तिकिटावर आपल्याला सगळीकडे प्रवास करता येईल अशी संकल्पना या ठिकाणी करण्यात आली आहे त्यामुळे कोणालाही आपण जिथे उभ्या आहोत तिथपासनं आपल्या घरापर्यंत पोचण्याकरता जे जे करावं लागेल त्याकरता एका ॲपवर आपल्याला त्याचा ट्रॅव्हल प्लॅन देखील मिळेल आणि त्याचं तिकीट देखील एका ॲपवर आपल्याला या ठिकाणी मिळेल मुंबईला सुगम बनवण्याकरता आजचा हा कार्यक्रम अत्यंत महत्वाचा आहे आणि यासोबत चौथा कार्यक्रम जो आपण या ठिकाणी करतो मोदीजींनी जे आमच्या तरुणाई करता स्किल विकसित करण्याकरता कौशल विकासाचा कार्यक्रम हातात घेतला महाराष्ट्राच्या कौशल विकास मंत्रालयाने अतिशय सुंदर अशी स्टेपची योजना चालू केली आणि जे इमर्जिंग क्षेत्र आहेत अगदी आमचं एअरपोर्ट असेल किंवा वेगवेगळे इमर्जिंग क्षेत्र असतील या क्षेत्रांमध्ये आता ज्या संधी येत आहेत या संधी तात्काळ आमच्या तरुणाईला मिळाव्या याकरता अत्यंत सुंदर अशा प्रकारचे शॉर्ट टर्म कोर्सेस हे तयार करण्यात आलेले आहेत ज्यामुळे हजारो हजारो हातांना काम मिळेल आणि त्यातून आमचा कौशल भारत आमचा कौशल महाराष्ट्र कुशल महाराष्ट्र हा आम्ही तयार करू शकू आज या निमित्ताने आम्हाला या प्रगतीच्या पथावर नेण्याकरता मी प्रधानमंत्री महोदयांचं अतिशय मनापासून आभार मानतो आमच्या नागरी उड्डयन मंत्रालयाचे देखील आभार मानतो आत्ताच नायडूजींनी सांगितलं आता पुढचं आमचं लक्ष जे आहे ते वाढवणचं बंदर वाढवण पोट जे मोदीजींनी आम्हाला दिलेला एक उपहार आहे त्याच ठिकाणी देशातला पहिला ऑफशोर अशा प्रकारचा आम्ही एक एअरपोर्ट तयार करतो आमच्या या नवी मुंबई एअरपोर्ट जवळ तिसरी मुंबई होईल आणि वाढवण जवळ आमची चौथी मुंबई होईल हा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देऊ इच्छितो आणि यासोबत आमच्या सिडकोचे सगळे अधिकारी सगळी टीम यांचं मी अभिनंदन करतो एम एम आर सी एल आमच्या अश्विनी भिडे ज्यांनी अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी केलं त्यांची संपूर्ण टीम त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आमच्या एम एम आर डी हा जो काही त्या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म तयार केला त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि कौशल्य विकास विभागाचं अभिनंदन करत मी मोदीजींना एवढीच विनंती करतो की मोदीजी आप हमेशा महाराष्ट्र के पीछे की तरह खड़े हैं इसीलिए महाराष्ट्र महाराष्ट्र आगे जा रहा है ये रुकने वाला नहीं है और आपका आशीर्वाद भी रुकने वाला नहीं है ऐसा मैं आपसे प्रार्थना करते हुए फिर एक बार आपका बहुत बहुत स्वागत करता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र कायझन होंडा मध्ये दमदार ऑफर तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा वन हंड्रेड अँड टेन आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फायव्ह वर मिळवा जबरदस्त फायदे तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी कायझन होंडा हॉटेल कामत समोर ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर संपर्क पंच्याण्णव